चिमुकलीला वाचविण्याची बापाची शर्थ मात्र अखेर व्यर्थच ठरली. रविवारी दुपारी ओवीनं खाजगी रुग्णालयात अखेरचा श्वास घेतलाय आणि मुलीला वाचविण्याची धडपड करणाऱ्या गुरव कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. हातकणंगले येथील गुरव कुटुंबातील चैतन्याचा झरा असलेली ओवी संपूर्ण कुटुंबाची लाडकी होती. सहा महिन्यापूर्वी फिट आल्यानं वडिलांनी तिच्यावर गावातील खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचार घेतलं. पुन्हा पुन्हा हा त्रास होत असल्यानं त्यांनी मुलीला Kolhapur आतील खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल करून अनेक तपासण्या केल्या. त्यानंतर ओवीला दुर्मिळ यशस्वी विषाणूची लागण झाल्याचं निष्पन्न झालं. या आजारावर जगात कोणतंच ठोस औषध उपलब्ध नसल्यामुळं वडील हतबल झाले. परंतु त्यांनी जिद्द सोडली नाही. डॉक्टरांच्या मदतीनं गुगलवर शोध घेऊन आजार आणि उपचाराची माहिती घेतली. चीनमधील एक औषध थायलंडमध्ये उपलब्ध असल्याचं समजताच त्यांनी थेट थायलंड गाठलं. महागडे औषध आणून त्यांनी मुलीवर Kolhapur आतील खाजगी रुग्णालयात उपचार सुरूच ठेवले. पण नियतीचा फेरा एवढ्यावरच थांबणारा नव्हता. उपचारासाठी पैशाची तजवीज करणेही तितकेच महत्त्वाचे होते. यासाठी त्यांनी दानशूर असलेल्या कोल्हापूरकरांना साद घातली. त्यातून सुमारे लाखाची मदत जमा झाली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील मोलाची मदत केली. पण हसत्या खेळत्या ओवीचा जीव मात्र वाचू शकला नाही. त्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होते.